आता जसं आपण ब्राझीलची माहिती बघितली तसं आपल्याला भारताचा राजकीय जीवन प्रवास काय आहे याची माहिती या ठिकाणी थोडक्यात आपल्याला बघायची आहे. आता भारत हा तसं बघितलं तर फार प्राचीन काळापासून या भारताचा इतिहास जरी बघितलं तर या भारतावरती अनेक सत्ताधीश येऊन गेलेले आहेत. जे मूळचे भारतीय सत्ताधीश जे होते त्या भारतीय सत्ताधीशांच्या कडून परकीय लोकांनी आपल्या भारतामध्ये बाजारपेठ किंवा बाजार बाजारपेठांच्या मध्ये शिरकाव करून व्यापार करण्याच्या हेतून भारतामध्ये आले आणि भारतामध्ये येऊन वेगवेगळ्या बाजारपेठांच्या वरती आपलं वर्चस्व निर्माण केलं.
लई होते.
आणि त्या बाजारपेठांच्या वरती कब्जा मिळवत मिळवत ते सत्ताधीश बनलेले आहेत किंवा राजकीय सत्ता जी आहे त्या राजकीय सत्ता सुद्धा त्याने कशा प्राप्त करून घेतलेल्या आहेत याची माहिती या ठिकाणी आपल्याला बघायची आहे. त्याच्यानंतर भारताला भारतावरती त्या सुरुवातीला पोर्तुगीज लोक आलेले होते. पोर्तुगीजांच्या नंतर ब्रिटिश लोक आले, ब्रिटिशांच्या नंतर फ्रेंच आले, डच आले. हे सगळे सत्ताधीश वेगवेगळ्या ठिकाणी बाजारपेठांच्या आसपासच्या भागामध्ये वसाहती करून राहिले आणि ब्रिटिश लोक आणि इतर जे काही परकीय लोक जे होते, युरोपीय लोक होते, त्यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होऊन शेवटी ब्रिटिश हा सत्ताधीश झाला आणि संपूर्ण भारतावरती स्थानिक राज्यकर्त्यांना, परकीय राज्यकर्त्यांना या ठिकाणी पराभूत करून शेवटी ब्रिटिश हा आपल्या भारतावरती त्यांनी कब्जा मिळवला, ब्रिटिशांनी भारतावरती कब्जा मिळवला आणि ते सत्ताधीश झाले. आणि सत्ताधीश झाल्यानंतर जवळजवळ दीडशे वर्ष म्हणजेच एकशे पन्नास वर्ष त्याने आपल्या भारतावरती राज्य केलं. आणि शेवटी भारतामधले स्थानिक लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केले, वेगवेगळ्या प्रकारच्या मार्ग स्वीकारले आणि त्याच्यातूनच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि तेव्हापासून भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बदल कशा पद्धतीने झाले ते या ठिकाणी आपल्याला पाहिजे आहे.
संसदीय प्रजासत्ताक शासनप्रणालीचा अवलंब केला आहे. स्वातंत्र्योत्तर काळात पहिल्या वीस वर्षात भारताला तीन युद्धांना व अनेक प्रांतातील दुष्काळी परिस्थितीला सामोरं जावं लागलेलं आहे.